आज आपण आगामी गणेशोत्सव आणि ईद ए मिलाच्या अनुषंगाने आज आपण कल्याण उपयोगामध्ये पूर्ण रुक्माच आयोजन केलेलं होतं ज्या ठिकाणी आम्ही सहजनान चौक शिवाजीनान चौक शिवाजी चौक त्यानंतर शंकरवार चौक मार्गे मार्केट प्लेस हा पूर्ण एरिया आहे दूध नाका परिसर पार नाका आता आपण दुर्गाडी या ठिकाणी आलेलो आहोत असा पूर्ण भागामध्ये ज्या ठिकाणी आपलं विसर्जन मिरवणूक मार्ग आहे या ठिकाणी आपण आज विसर्जन रूटवरती रूटमार्च आयोजन केलेलं होतं या ठिकाणी आमचे कल्याण उपयोगातील सर्व अधिकारी कर्मचारी एसीपी कल्याण असतील त्यांचे सगळे सिनियर पीआय नंतर आमचे स्कूल टेस्टचा स्टाफ आणि एसआर पी थे प्लॅटून असा जो दीडशेपेक्षा जास्त आमचे अधिकारी कर्मचारी आज या रूट होते आगामी सण उत्सव जे अतिशय शांतता मार्गामध्ये आणि कोणत्याही अप्रिय घटना न होता पार पाडा याकरता ते हे रूट मार्चचं आयोजन नियोजन केलेलं होतं या ठिकाणी या सर्व या माध्यमातून मी सर्व कल्याण डोंगरीकरांना एक आश्वासन दिसत शकतो की पोलीस विभाग हा कोणत्याही परिस्थिती दिल, दिल करने करता है रहे करता। पुली ही आप का तयार आहेत त्याच्याकरता कुणीही आपावरती विषय विश्वास ठेवू नका आणि आपल्यावरती काही माहिती असेल तर आपण नजरच्या फुलट्याशी त्या ठिकाणी तात्काळ देण्यात यावी आणि या पूर्ण सण शांततेमय मध्ये पार पाडण्याकरता पोलीस दल सज्ज आहे